नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर पाणी बारीक बारीक यायला सुरुवात झाली मित्रांनो. तर आपण जात आहोत बैलगाडा घेऊन आणि आता टाईम पण झाले आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, बारीक बारीक पाऊस सुरू झालेला आहे. तर वाढायला पाहिजे एवढीच आपल्या अपेक्षा आहे. त्याच्यापेक्षा जास्त आलं तरी काही अडचण नाही मित्रांनो. आणि आपल्या बैलांसाठी पूर्ण गाडा भरून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता, आपल्या बकऱ्यांसाठी पण चारा आहे, बैलांसाठी पण चारा आहे. अगदी फुल गाडा आपण भरून घेतला मित्रांनो, पाहूया तुम्ही. आणि आपली बैलगाडी घेऊन आपण जातो, पाहू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने आपला रस्ता आहे. तर मित्रांनो, या रस्त्याने कायमस्वरूपी पाणी असतो, तर आपण नेहमी घेऊन जातो. पाणी जरी असलं तरी आपण नेहमी आपली बैलगाडी अशी जाता येत असते मित्रांनो. पाहू शकता, पाण्यामध्ये जायचं चालते आपली बैलगाडी. असे खूप छान असं आपले रस्ता आहे. पाणी बिणी आहे, पण उन्हाळा असो की पावसाळा असो, नेहमी आपला रस्ता चालू असतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला काही अडचण येत नाही. पाणी वाहत राहतं नद्यामध्ये, कायमस्वरूपी पाणी वाहत राहते. नेहमी असं चालू असतो आपला मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्या बैलगाडा घेऊन जात आहे. पाऊस चालू आहे पाऊस तुम्ही मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, असे पाणी येत आहे मित्रांनो, रिमझिम रिमझिम. तर अशा पद्धतीने आपला घरी जाण्याचा मार्ग निघाला आहे. पण मात्र पाऊस थोडंसं वाढायचा प्रयत्न करत आहे मित्रांनो, असं वाटतंय यायला पाहिजे पाऊस, कारण की पावसाशिवाय काही नाही मित्रांनो. जेवढा पाऊस जास्त येईल तेवढं आपलं तिथं कामं असतात. कामं म्हणजे आपले जे मळ्या हंगामाचे काही आपले पिकं असतात त्यांना त्यासाठी खूप चांगला होतो. म्हणून पाऊस यायला पाहिजे. म्हणजे याच्यापेक्षा जास्त आला तरी काही अडचण नाही मित्रांनो. आपल्याला जेवढं पाऊस जास्त येईल तेवढं आपल्याला चांगलं होईल, कारण की पाण्याशिवाय काही होत नाही मित्रांनो. म्हणून पाऊस जास्त यायला पाहिजे. आणि आपला पुढचं जे नियोजन असतो कांद्याचं म्हणा, इतर पिकं भरपूर असतात आपले, त्यासाठी शेवटपर्यंत पाणी आपलं राहिलं पाहिजे. हे एवढीच आपल्या अपेक्षा आहे. जास्त जास्त पाऊस यायला पाहिजे मित्रांनो, ही अपेक्षा आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो. आणि बैलगाडी घेऊन जात आहे आपण. तर आता आपण हवेच्या कडेला आलो आहे, म्हणून आपल्याला आता घरी जायला आपल्या हळूहळू बैल घेऊन घेऊन जावं लागेल, कारण की त्यांचे पाय वगैरे निसटू शकते मित्रांनो. म्हणून आपण हा डांबर रस्त्याने थोडं हळूहळू जावं लागेल. असं आपलं शेतीचं जीवन आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.